सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवणमधल्या राजकोट किल्ल्यावरचा छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रावर एक दुःखाचं सावट आहे. महाराष्ट्राची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज, मराठी माणसाची अस्मिता छत्रपती शिवाजी महाराज आहेत. आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळतो, तोही आठ महिन्यात कोसळतो. पंतप्रधानांनी ज्या पुतळ्याचं अनावरण केलं असा पुतळा कोसळतो. पुतळाच कोसळलाय की महाराष्ट्राची अस्मिता कोसळली आहे? पुतळाच कोसळलाय की छत्रपती शिवाजी महाराजांचा अत्यंत प्रभावी असणारा किंवा जग ज्याचं अनुकरण करतंय अशा पद्धतीच्या विचाराला तडा देण्याचा प्रयत्न या माध्यमातून झालाय. काय घडलंय नेमकं? पुतळा कसा कोसळू शकतो? असे अनेक प्रश्न राज्यामध्ये सध्या चर्चिले जात आहेत. जिथे जिथे दोन लोक एकत्र येतात तिथे तिथे पुतळ्याविषयी चर्चा होते. पंतप्रधान नेहरूंनी उभारलेले पुतळे, त्यांनी बांधलेल्या इमारती, त्यांनी बांधलेली पुलं, त्यांनी बांधलेली धरणं, त्यांनी बांधलेले रस्ते स्वातंत्र्याच्या पंच्याहत्तर वर्षात सुद्धा जशास तसे सन्मानानं उभे आहेत. एकाही वास्तूला तडा जात नाही किंवा गेला नाही. आणि आठ महिन्यापूर्वी महाराष्ट्रामध्ये मालवणमध्ये राजकोट किल्ल्यावर देशाचे आदरणीय पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांच्या हस्ते ज्या पुतळ्याचं अनावरण होतं त्या आपल्या महाराजांच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यावर कोसळण्याची पाळी येते. काय प्रकार आहे हा? का घडलं महाराष्ट्रामध्ये हे असं? कोणामुळे महाराष्ट्रात हे असं घडलं? छत्रपती शिवाजी महाराज ही महाराष्ट्राची अस्मिता आहे. छत्रपती शिवाजी महाराज हा महाराष्ट्राचा स्वाभिमान आहे. महाराष्ट्राचं हे दैवत आहे. महाराष्ट्राचा हा श्वास आहे. महाराष्ट्राची ही आन बान आणि शान आहे. अशा शिवरायांच्या पुतळ्यावर अशी पाळी यावी आणि त्याचे त्या पुतळ्याचे विविध पडलेले तुकडे, त्याचे फोटोग्राफ्स, त्याचे व्हिज्युअल्स महाराष्ट्राला बघण्याची पाळी यावी की जो स्वप्नात सुद्धा महाराष्ट्राच्या मातीमधल्या या शूरवीराच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या शरीराचा एक भाग किंवा एखाद्या बोटाची एखाद्या बोकड बोटाची कांडी सुद्धा बाजूला झालेला महाराष्ट्र पाहू शकत नाही, तिथे असा पद्धतीचा पुतळा पाहण्याची वेळ महाराष्ट्रावर यावी.
काय आहे या पाठीमागं? कोण आहे याला जबाबदार? त्या जबाबदाराला काय शिक्षा दिली जाणार आहे? महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला या संदर्भात काही वाटतंय का नाही? उपमुख्यमंत्री एकीकडे एक उपमुख्यमंत्री सोसाट्याचा वारा सुटला हे सांगतोय, तर दुसरा उपमुख्यमंत्री माफी मागतोय. अरे काय चाललंय महाराष्ट्रामध्ये तुमचं? महाराष्ट्रातल्या भ्रष्टाचारामुळं, महाराष्ट्रात चालू असलेल्या हजारो कोटी लुटीच्या कामामुळं छत्रपती शिवाजी महाराजांचा हा पुतळा कोसळला असावा, आता संशय आता महाराष्ट्रामध्ये सर्वत्र व्यक्त केला जाऊ लागलेला आहे. त्या विषयावर आज आपण बोलणार आहोत. नमस्कार, मी राजू पाटील, आपण पाहता the Ringan live. मित्रांनो, ह्या विषयावर बोलायची सुद्धा लाज वाटते सध्या की शिवरायांच्या अशा घटनेवर भाष्य करावं ही सुद्धा अत्यंत संतापजनक आणि लाजीरवाणी गोष्ट आहे. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्याला लाज नाही हा भाग वेगळा आहे. ते निर्लज्ज आहेत, त्यांना थोडी सुद्धा शरम नाहीये. जर थोडी बेशरम असती तर ज्या क्षणाला छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळल्याची बातमी या महाभागांच्या कानावर गेली असती त्या क्षणाला यांनी राजीनामा देऊन हे बाहेर पडले असते आणि मालवणमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांच्या त्या कोसळलेल्या पुतळ्याच्या पुढे जाऊन माफी मागत बसले असते. परंतु लाज नाही या लोकांना. हे लोक केवळ छत्रपती शिवाजी महाराजांचं नाव स्वतःच्या राजकीय फायद्यासाठी करून घेतात. यांना महाराजांच्या बद्दल आस्था नाही हे सिद्ध झालंय. आठ महिन्यामध्ये उभारलेला पुतळा अशा पद्धतीने कोसळतो आणि पंच्याहत्तर वर्षापूर्वी उभारलेले पुतळे जशास तसे उभे राहतात. काय घडलं या पुतळ्यामध्ये? कशा पद्धतीचा भ्रष्टाचार केला गेला? कोणाला या पुतळा उभारणीचं कॉन्ट्रॅक्ट दिलं गेलं? किती दिवसामध्ये हा पुतळा झाला? त्याची कॉस्टिंग कशी झाली? त्यामध्ये काय मटेरियल वापरलं? कोणाची परवानगी घेऊन ते मटेरियल वापरलं? त्याची गुणवत्ता कशी निश्चित केली? कला संचालनालयाची परवानगी घेतली का? सर्व परवानग्या पूर्ण झाल्या का? हा पुतळा बनवणारा किंवा शिल्प बनवणारा आपटे कोण होता? त्याने या संदर्भातली योग्य ती कारवाई सर्व आवश्यक असलेली पूर्ण केली होती का? महाराष्ट्र शासनाने त्यावर काही वेगळं परीक्षण केलं होतं का? त्याची तांत्रिक शुद्धता पाहिली होती का? नौदलानं उभारला असला तरी तो महाराष्ट्रात उभारला जातोय आणि बांधकामाची जबाबदारी बाकीच्या महाराष्ट्रावर सुद्धा होती की नव्हती? या सगळ्या गोष्टीचा कोणी विचार केला आहे का? का केवळ पंतप्रधानांच्या हस्ते छत्रपतींचा putala अनावरित करायचा म्हणून घाई गर्दीमध्ये कोणाला तरी हजारो कोटीचे शेकडो कोटीचे काम दिलं, कोणीतरी एखादा पुतळा कसा तरी उभा केला. सांगितलं जातं की हा पुतळा हुबेहूब महाराजांसारखा दिसतो दिसतच नव्हता, त्यामध्ये सुद्धा दोष होता. आणि सर्वात मोठी गोष्ट म्हणजे या आफळे नावाच्या शिल्पकारानं छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर कपाळाच्या वरच्या बाजूला जखम कशासाठी दाखवली होती? काय हेतू होत आहे आफळेचा ही जखम दाखवण्याचा?
आपल्याला हे सांगायचं होतं का की छत्रपती शिवाजी महाराजांच्या चेहऱ्यावर झालेली जखम ही कृष्णाजी भास्कर कुलकर्णीच्या तलवारीची जखम होती आणि तो इतिहास जिवंत ठेवायचा होता का आपल्याला? आपल्याला काय शिक्षा देणार आहे हे सरकार? हा सरकार तातडीनं ते आपल्याला का पकडत नाही, त्याला जेलमध्ये का टाकत नाही? किंवा या कामामध्ये असलेले संपूर्ण यंत्रणा, मग ती केंद्रीय असो वा राज्याची असो, ती यंत्रणा पूर्णपणे जी जी दोषी आहे त्यावर कारवाई का होत नाही? केंद्र सरकार या संदर्भात मूग गिळून गप्प काय? पंतप्रधानाला पुतळ्याचं अनावरण करताना स्वतःचे फोटो काढून घ्यावे वाटतात, परंतु या पुतळ्याचं अशा प्रकारे कोसळल्यानंतर पंतप्रधान एक शब्द बोलत नाही, त्यांचं सरकार बोलत नाही. हा प्रकार किती गंभीर आहे आणि तो शिवरायांच्या बाबतीमध्ये घडलेला हा प्रकार आहे. खरं तर महाराष्ट्रामधले सर्वच महापुरुषांचे पुतळे सुरक्षितच असले पाहिजेत. मुख्यमंत्र्याची खुर्ची एखाद्या वेळेला कोसळून पडली तरी चालतंय, सरकार कोसळलं तरी चालतं, परंतु महाराष्ट्रातले जे महापुरुष आहेत या महापुरुषाच्या पुतळ्यांची सुरक्षितता झालीच पाहिजे. आणि ही सुरक्षितता करण्याची दानत एकनाथ शिंदे यांच्यामध्ये तर नाहीच आहे. एकनाथ शिंदेना तर काही बोलायचंच कळत नाही. पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं आलेल्या वाऱ्यामुळं हा पुतळा कोसळला. अरे बाबा, कोकणातल्या नारळाच्या झाडावरची नारळ सुद्धा पंचेचाळीस किलोमीटर ताशी वेगानं पडत नाहीत आणि कोकणात सततच साठ सत्तरच्या वेगानं वारे वाहतात. कोकणातल्या घरावरच्या छताचं एक कौल सुद्धा हलत नाही. राजांचा पुतळा कसा कोसळला? काय तुमच्या बोलण्यामध्ये तथ्य आहे? कोणी भ्रष्टाचार केला? कॉन्ट्रॅक्ट कुणाला दिलं? किती रुपयाचं दिलं? आणि तो दीपक केसरकर काय शिक्षण मंत्री आहे म्हणे महाराष्ट्रा. काय दुर्दैव आहे बघा महाराष्ट्रावर काय वेळ आली. ऐका बांधवांनो, ऐका. राज्याचे शिक्षण मंत्री दीपक केसरकर असं म्हणतात की जी गोष्ट होते त्यातून काहीतरी चांगलं घडेल. काय चांगलं घडणार आहे? तुम्हाला पुन्हा एकदा कॉन्ट्रॅक्ट देण्याची संधी मिळणार आहे, पुन्हा पैसे खाण्याची संधी मिळणार आहे, हे चांगलं मिळणार आहे का? अहो, जी घटना घडली त्याची आम्हाला लाज आहे म्हणून राजीनामा देऊन घरी बसण्यापेक्षा तोंड झाकून यातून काहीतरी चांगलं घडणार आहे असं म्हणतो. आणि ते कोकणाचे अं, सुपुत्र, काय आता सुपुत्रच म्हणावं की काय म्हणावं, नारायण राणे, नितेश राणे, निलेश राणे, त्यांचा गोंधळ बघा काय करतायत ते. ते नारायण राणे तर खासदार आहेत, माजी केंद्रीय मंत्री आहेत. घरातून घुसून ओढून रात्रभर मारून म्हणतात लोकाला, जाहीरपणे म्हणतात, मीडियाच्या लोकांना धमकी देतायत. काय चाललंय हे राज्यामध्ये? सत्तेसाठी काय करताय तुम्ही? छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यामध्ये राज्यकारभार करताना डोक्याचा भाग वापरावा लागतो, काळजामध्ये संवेदना वापराव्या लागतात. केवळ भाषण देऊन चालत नाही, केवळ तिजोरीतले पैसे लोकांना वाटून मताचा जोगवा मागून चालत नाही.
अरे जे सरकार छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचं संरक्षण करू शकलं नाही ते सरकार या महाराष्ट्राचं काय संरक्षण करणार आहे, असा प्रश्न आता निर्माण होतोय. राज्यामध्ये रोजच बलात्काराच्या घटना घडतायत, नको वाटतं वाचायला इतक्या गंभीर घटना घडतायत. अगदी चिमुरड्या मुलीपासून सत्तर वर्षाच्या वयोवृद्ध स्त्रीपर्यंत महाराष्ट्रामध्ये रोज बलात्काराच्या घटना घडतायत. कायदा आणि सुव्यवस्था नावाचा प्रकार उरलेला नाही. याला कोण जबाबदार आहे? eknathshinde, आपण केवळ आपण केवळ देवेंद्र फडणवीसांचे बाहुले आहात. ते जे सांगतील ते सध्या तुम्ही बोलताय. तुम्ही जर खरे मराठा असता, खरे मावळे असता, छत्रपती शिवरायांचे खरे अनुयायी असता तर एका क्षणामध्ये या घटनेबद्दल मी व्यथित झालेलो आहे आणि त्याची नैतिक जबाबदारी स्वीकारून मी राजीनामा देतोय असं तुम्ही म्हटलं असतं तर महाराष्ट्राने तुम्हाला हा खरा मावळा आहे, हा खरा मराठा आहे म्हटलं असतं. परंतु तुमचं मावळेपण, तुमचं मराठेपण ढोंगी आहे, नकली आहे. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या शपथा जिथे तुम्ही खोट्या घेता तिथे तुमचं वागणं खरं कसं असू शकेल? तुमचं सरकारच मुळात असंविधानिक आहे. छत्रपती शिवरायांच्या राज्यामध्ये अशा प्रकारच्या गैरपद्धतीने स्थापन झालेलं तुमचं पहिलं सरकार आहे आणि तुमच्या सरकारच्या काळामध्ये अशा प्रकारची गंभीर घटना महाराष्ट्रामध्ये घडते. देशाचं बी असंच आहे. देशाचे नरेंद्र मोदी साहेब केवळ गप्पा मारतायत, परंतु त्यांनी बांधलेलं, त्यांच्या नेतृत्वाखाली बांधलेलं विमानाचं छत कोसळतंय, पुलं कोसळतायत, बोगदे पाण्यानं भरतायत, रा महाराष्ट्रीय महामार्ग अगदी ते पूर्णपणे खचून जातायत. एवढंच नाही तर जी देशाची संसद बांधली आपण ती संसद सुद्धा गळते, ती संसद सुद्धा गळायला लागली, अगदी आत्ता बांधलेली. इंग्रजांच्या काळातली आपली जुनी संसद अजून एक पाण्याचा थेंब तिथं गळत नाही. शिका जरा, त्यांच्याकडून तरी शिका. किंवा नेहरूंची फार आपल्याला लाज वाटत असेल तर इंग्रजाकडून शिका की त्यांनी केलेली कामं आज सुद्धा वैभवानं उभी आहेत. आणि ज्यांच्या जीवावर आपण राजकारणामध्ये मोठे झालात आणि सत्तेपर्यंत पोहोचलात ते प्रभू रामचंद्राचं मंदिर आपण जे बांधलं ते मंदिर सुद्धा गळतंय. यापेक्षा दुसरी लाजीरवाणी गोष्ट काय असू शकते देशामध्ये आणि राज्यामध्ये? राज्यामध्ये राजकारण हे आज नाही चालतंय, गेल्या अनेक वर्षापासून राज्याची स्थापना झाल्यापासून चालतं. सरकार येतात जातात, विरोधी पक्ष सत्तेवर येतो, सत्ताधारी पक्ष विरोधी चालत राहतं. परंतु एवढा भ्रष्टाचार, अंधाधुंद कारभार, वाटेल त्या पद्धतीनं, वाटेल तशा पद्धतीनं पैशाचा उधळपट्टी आणि त्यातून गल्लाभरू धोरण, त्यातून निर्माण होणाऱ्या या सगळ्या समस्या आहेत महाराज. आणि कोकणात घडलेली ही जी समस्या किंवा हा जो प्रकार आहे हा भ्रष्टाचारातून घडलाय की यामध्ये योग्य पद्धतीनं त्या कामाचं कॉस्टिंग केलं असतं, त्याची कॉस्ट काढली असती, तेवढे पैसे व्यवस्थित त्याला दिले असते, त्याची गुणवत्ता तपासून घेतली असती किंवा सर्व यंत्रणा कामाला लावली असती किंवा त्यावर निर्धारित केलेला निधीचा योग्य वापर केला असता तर अशा पद्धतीची वेळ महाराष्ट्रावर आली नसती. आता अनेक शोध लागतायत, अनेक तिथं तंत्रज्ञ जातायत. छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याची जी कास्टिंग करण्यात आलेली होती हीच चुकीची होती असं म्हणतायत आता काही लोक. थातुरमातुर पद्धतीने हे काम केलंय, कुठल्या तरी सळ्या एकत्र जुळवून नटबोल्ट करून बाहेरून काहीतरी चुकीचं कास्टिंग केलंय किंवा चुकीचं धातू त्याच्यामध्ये वापरलंय अशी आता चर्चा सुरू झालेली आहे. हे महाराष्ट्रामध्ये घडतंय आणि हे महाराष्ट्रात घडल्यानंतर सरकार ते तिघांनी एकत्र आलं पाहिजे आणि महाराष्ट्राच्या आणि शिवाजी महाराजांची अगदी गुडघे टेकून माफी एकत्र येऊन मागितली पाहिजे. मागत नाही तुम्ही माफी, दुसरंच सांगतायत ताशी पंचेचाळीस किलोमीटर वेगानं. आता यांना कोणी सांगितलं, यांचे कोण गुरु आहेत माहित नाही, एकनाथ शिंदेचे, ते कधी काय बोलतील हे अलीकडे आता काही त्यांना भान उरलेलं नाही. निवडणुकीच्या राजकारणासाठी आपण प्रत्येक गोष्ट जर करत राहिलो, मतांचा जोगवा मागण्यासाठी जर आपण प्रत्येक गोष्ट करत राहिलो तर या महाराष्ट्राचा विकास कसा होणार आहे, महाराष्ट्राचं वैभव कसं वाढणार आहे, महाराष्ट्राचा इतिहास सुरक्षित कसं राहणार आहे, महाराष्ट्राची संस्कृती सुरक्षित कशी राहणार आहे, किंवा जे जग आतापर्यंत महाराष्ट्राला सर्वात महाराष्ट्र म्हणून पाहत होतं ती जगाची दृष्टी तरी कायम कशी राहणार आहे. आपल्या स्वार्थासाठी, आपल्या फायद्यासाठी, आपल्या मतलबासाठी आपण वाटेल ते करत राहतो, वाटेल ते बोलत राहतो. हे जर असंच चाललं तर महाराष्ट्राची वाटचाल एक दिवस पूर्णपणे थांबल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्राची प्रगती थांबल्याशिवाय राहणार नाही, महाराष्ट्रात हाहाकार निर्माण झाल्याशिवाय राहणार नाही. इतकी वाईट वेळ महायुतीच्या सरकारनं महाराष्ट्रावर आणलेली आहे. आता तरी शाणे व्हा, बाकी काहीच बोलू नका. तातडीने तुमचे राजीनामे राज्यपालांच्याकडे नेऊन द्या आणि मुक्त व्हा. तुमची जे तुमची आपण त्याला काय म्हणतो की तुमची क्षमता नाही आहे हे राज्य सांभाळण्याची, या राज्याचं वैभव सांभाळण्याची आणि छत्रपती शिवरायांची जी शौर्यगाथा आहे ही शौर्यगाथा सांभाळण्याची तुमची नक्कीच क्षमता नाही हे यातून दिसून आलेलं आहे. आज इतकंच. अशाच महत्त्वाच्या प्रश्नांवर रोखठोक भाष्य ऐकण्यासाठी पाहत रहा Ringan live, आवाज महाराष्ट्राचा.